माऊलीजी, आपण नगरपालिकेला माहिती अधिकाराची पाच नंबर तळ्याची जी खोली, रुंदीकरण, जी लांबी जी मोजणी करण्याची मागणी केली होती, काल त्या अनुषंगाने नगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी तुम तुमच्या समक्ष जी मोजमाप करून दिले, काय नेमका अहवालात निघालेला आहे?
कोपरगाव नगर परिषदेने मला काल पाच नंबरचे तळे मोजून दिले. खोली, लांबी, रुंदी सगळी मोजून दिली. त्यांची जी मापं आली ती मापं मी माझ्या ज्ञानाप्रमाणे टाकली आणि ते क्षेत्रफळ काढलं, त्याचा व्हॉल्यूम काढला आणि असं निदर्शन आलं की चौवेचाळीस कोटी बासष्ट लाख सत्याहत्तर हजार आठशे त्रेसष्ट लिटरचं हे तळं तयार झालेलं आहे. म्हणजे त्याला एम एलच्या भाषेत म्हणायचं म्हणजे चारशे चाळीस एम एलचं हे तळं तयार झालेलं आहे. कोपरगाव नगरपालिकेने जे तळं खोदलं, तळं बांधलं, याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला की नाही हा भाग पुढे आहे. पण आजच्या मितीला कोपरगाव शहराला जे पाणी मिळणार आहे त्या तळ्याची जी त्यांनी क्षमता पकडली होती ती क्षमता बरोबर आहे. प्रत्यक्षामध्ये हे जे तळं आहे समुद्र सपाटीपासून पाचशे चौदा मीटर वरती त्याचा तळ असून पाचशे बावीस मीटरवरती त्याचा वरचा भाग आहे, टॉप आहे. जर कधी हे तळ्याचे हे तळ्याचा अभ्यास जर केला तर अजून दोन मीटर जर हे तळं खोल केलं असतं आणि उंची कमी केली असती तर हे ग्रॅव्हिटीने पाणी भरता आलं असतं. हा प्रत्यक्ष तिथे बघितल्यानंतर सापडलेला मुद्दा आहे. कारण आपण जर कधी गोदावरी डाव्या कालव्याचं तळ पाहिला तर तो पाचशे चौदा मीटरवरती आहे आणि पाचशे चौदा मीटरचा तळामधून पाणी जर खाली थोडं दोनशे पाचशे बाराला गेलं असतं तर आपल्याला मोफत पाणी पुरवठा झाला असता, इलेक्ट्रिसिटी बिल लागला नाही. आता चार मीटर पाणी हे तळं जे आहे हे उचलून भरायचं आहे. वैशिष्ट्याची गोष्ट अशी की आज अखेर या तळ्यातून पाणी बाहेर काढण्यासाठी अजून पाईपलाईन होणे बाकी आहे, अजून ती अर्धवट बाकी आहे. मी त्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारला, ठेकेदाराला प्रश्न विचारला की तुम्ही पंपिंग करून पाणी टाकतात, त्या पंपिंगच्या मोटारी किती एच पीच्या आहे? ते एक अधिकारी चाळीस एच पीचा म्हणतो, एक अधिकारी अडीचशे एच पीचा म्हणतो. त्याचा तर त्यांचा त्यांच्यामध्ये ताळमेळ नव्हता. त्यांना विचारलं की ज्या पाईपने तुम्ही पाणी टाकणार आहात ते पाईपलाईन जी आहे ती पाईपलाईन किती इंच आहे, तेही त्यांना सांगता आलं नाही. अशा परिस्थितीमध्ये या स्कीमचा ज्ञान असलेला कुठलाच व्यक्ती त्या तळ्यावरती सापडला नाही, ही शोकांतिका. आता भ्रष्टाचार झाला की नाही या संदर्भामध्ये मी आज भाष्य करू शकत नाही, कारण मला माझी माहिती प्रलंबित आहे. जोपर्यंत मला एस्टिमेटची कॉपी भेटत नाही किंवा मी मोजमाप लेटर सर्व भेटत नाही तोपर्यंत इथे भ्रष्टाचार झाला की नाही हे मी सांगू शकणार नाही. आज कोणालाच क्लीन चिट देणार नाही. फक्त तळं त्या मापाचं आहे ज्या मापाचं पाहिजे होतं एवढंच आहे, पण त्यामध्ये खोदकामात किती भ्रष्टाचार झाला हे नंतरच कळेल.
ओके.